नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो ना, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला साबुदाणा दहीवडा दाखवणार आहे. तर बघूया मग आता कसं काय होतं ते. तर मित्रांनो ना, बटाटे आपण उकडून घेतलेले होते अगोदरच. तर आता त्याचे साल काढून घेतोय आपण. पप्पांनी साल काढून घेतले आहेत पूर्ण आणि आता शेंगदाणे पण भाजले आहेत, तर त्याचे पण आपण साल काढून घेऊया फटाफट. तर मित्रांनो ना, हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे अगोदर आपण, हे बघा. तर आता शेंगदाणे बारीक करून घेऊया थोडे.
मिरत.
तर हे मिक्स करून घेतो आता अद्रक लसूणची पेस्ट. तर आता आपण शेंगदाणे टाकतोय बारीक केलेले. हे पण घेऊया त्याच्यातच, एकदाच होईल मग.
हे बनवून घेते साधे. नाही, हे काय नंतर बनवून चालतात. टाक निमक, निमक टाक.
भिजवलेले साबुदाणे,
बटाटे कमी आहे, बरोबर टाक.
अजून जिरा टाकतोय आपण.
टाक बस.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया आता.
टाक. हा, टाक अजून टाक. ते काही
तर मित्रांनो बघा, रेडी आहे पूर्ण. आता भाऊ वडे बनवतोय,
पिशवी आहे कचऱ्याची.
तर बनवून घेऊया आता पटापट पटापट.
तर मित्रांनो, हे बघा, रेडी झालेत पूर्ण. तर आता आपण तळतोय ना.
हा.
हम्म.
मोबाईल बंद कर. तुझा पण ना.
काय बघ करते खा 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 खा.
कोणाला लावला?
आई कसले आहे?
थांब, स्टॉप.
भाकरी आहे, बोंबील आहे, मच्छी.
हम्म?
करली कशी आहे, करली कशी आहे विचार.
करली कशी आहे? मोठे आहे.
कशी आहे विचार ना.
काय करत आता?
कशी आहे विचार.
50 रुपये.
केवढी आहे?
मोठे आहे.
हा? करली.
घे.
ठेवली
घ्यायचं एक करली.
एवढे. हा, घरी होती माहित ना तुला?
रेडी ना?
पहिले 50 रुपये.
हा.
फिरू.
हम्म. हा. हा. अजून कोण मोबाईल नाही चालवला रे?
बघ.
दररोज येता.
हा.
हम्म?
इथं नाही काय येत?
येता, उशिरा येता.
तो संपून येता वाटतं वेफरचे एकदम.
तो म्हणत होता संडेला आणले.
थांब, तेल यावर दुसरं टाकू.
तेल झालं ना की आता कांद्याचं पण थोडं आणि आता जरा चटणी कसली बनवूया? करेन मग दुपारी.
तरी मी बोला बॅग
हा अच्छा. देवा, यात कढीपत्ता नाही टाकला काकाने.
कोणाला?
काय?
टाकू. असं सोडू ना.
कडक कडक लागतं साईडने सोड.
ए पाठव.
हो,
तर आपण आता चटणी बनवतोय साबुदाणा वड्यासाठी.
त्या दिवशी जागा विसरलेलं आणायला डबा ते अगोदर आणला. अरे गाडी
तर मित्रांनो, आपण आता मोहरी टाकले फोडणीसाठी,
आपले भांडी.
साबण टाका कपड्याचा भांडे जरा.
मिरची टाकले. तर आता फोडणी आपण मस्त चटणीमध्ये मिक्स करतोय.
त्याच्यामध्ये मीठ टाकला.
तर वरतून मीठ टाकतोय चवीनुसार. तर मित्रांनो ना, वडे वगैरे सगळे चटणी वगैरे बनवून सगळं रेडी झाले. तर आता आपण तुम्हाला टेस्ट दाखवतो कसे झाले ते. हे बघा, तुम्ही बघू शकता वडे पूर्ण मस्त झाले. बघा, आता खाऊन दाखवतो तुम्हाला कसं झालं.
तर मित्रांनो, वडे मस्त झालेत, खूप छान झालेत, एकदम एक नंबर.
वडा खातात.
मस्त.
हे
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला भेटूया मग असं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मटन.